कमी मागणारच घेतो.
काय किंमत आहे वासराची?
तिचे पंचेचाळीस सांगायचे
बर बोला दादा, चला
पंचेचाळीस हजार सांगायचे सांगायचे.
सांगायचे सांगायचे
बोला तात्या बोला.
आदत आहे आदत, वर्षभराचं वासरू आहे फक्त.
गुंजवरून नाही, ते आपल्याला जेवढं बुकी तेवढं मागून घ्यायचं.
ए तू असा इकडून ये रे, असा
पट पट पटला तर देतील, नाही पटला तर
क्वालिटी क्वालिटी
इकडून ये, इकडून म्हणजे ते ते समोर सर्व येणार आहे.
एकच नंबर असं वासरू आहे.
पुढचं घर.
पंचेचाळीस हजार रुपयाची सांगायची, ते सांगायची किंमत
हा
तिथे इथून येणार असा.
आहे. व्यवहारात शंभर टक्के भरपूर कमी जास्त होईल.
हा बोला बरं दादा, चला बोला बरं.
वर्षभराचं वासरू, एवढे कवळे जात आहे त्याचे.
दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे फक्त. नमस्कार.
बावीस हजार.
बावीस हजार लावलेले दादा त्यांनी, बावीस हजार लावलेले.
बावीस हजार. बावीस हजार बावीस हजार
आपण फायनल त्यांना चाळीस सांगितले बरं.
चाळीस सांगितले.
अडोतीस
लय फेक नका करू, आम्ही गरीब माणसं आहे, या हिशोबाने.
नाही बरं.
हो
किती रुपयाला घेता?
दादा, बावीस ला पंचवीस ला खरेदी नाही वासराची.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
सकाळ चालू वासर होतो, अजून आराम नाही वासरांना.
किती कमी मागू द्या. या वासराचा व्यवहार चालू आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. ए सचिन,
मोजलो देखो दात की बरोबर.
दोन गिऱ्हाईक आहे. चालू आला हो पंढरपूरचा. आता चालू गाडी उतरली, चालू उतरली गाडी. हा हळूहळू पुढे घे.
भाऊ असं हळूहळू पुढं वर
अरे जोरात नका आपलं.
चालू असेल तर आम्ही थांबून घेतो, काही विषय नाही.
नाही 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 तसं काय. बर बोला. दुसरा काढू का?
दुसरं काय हाय बैल
नाही नाही हा काढू का?
सकाळचा तोच पाहू राहिले ते आणि तेच घेतील ते वासरू.
असं आहे का?
हा सकाळचा पाहू राहिले ते, तुम्हाला सकाळपासून पाहू राहिले ते.
बर असं आहे का? हा काढू का? हे किमतीला हे बी वासरूचे किमतीचा विषय.
बावीस हजार.
असं टेप्यावर मागा तुम्ही घ्यायचा असेल तर खटक्यात दोन शब्दात यावर व्हायला पाहिजे असं मागा.
पस्तीस ला. हे काय म्हणतो ते वासरू दे त्यांच्या हातात. ए विकास, हे वासरू धर,
ते फोन ठेव दोन मिनिटं.
हे वासरू सोडतो, हे सोड. हा
आता
घे तिकडं,
स्पीच
घे तिकडे, पुढे घे.
जरा दोन मिनिट.
बस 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 बस. या इकडे या दादा. पस्तीस ला.
वस्तू पाहून मागा हो.
वस्तू पाहून मागितलेला.
हा वस्तू पाहून मागा फक्त.
बर किती रुपयाला घेता?
ते बारके घेतले त्यांच्या हिशोबात नका मागू फक्त.
असं काही बी नका मागाव. तीस बत्तीसची मागणी झालेली ती.
त्यांनी छोटे दोन वासरे घेतले त्या हिशोबाप्रमाणे मागू राहिले ते. आणि ते हिशोबाचा आणि यांचा लई जमीन आसमानचा बदल आहे.
नाही ना, त्या हिशोबात काही विषय नाही.
त्यांचा आणि यांचा लई जमीन आसमानचा बदल आहे.
नाही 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 घे, नाही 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 घे, ते घे ना रे.
ते तुमच्यातले जे आहे ते तो नाही विषय, पण त्यांचा आणि यांचा लय बदल
दुसरे आम्ही दुसरे.
बरं किती कमी मागू द्या.
आहे.
बरं.
तावेश तू इकडून समोरून ये, सर्वांचा व्हिडिओ येतो. इकडून ये ना तू, असं तुला किती वेळा सांगितलं इकडून ये, तुला इकडून होय तू असं.
तुम्ही पब्लिक यायला पाहिजे.
या इथं उभे राहा तुम्ही. हा असं बोला बरं, असं बोला. देणार म्हणजे देणार. तुम्हाला कॅमेरा फिरवला पाहिजे सर्वीकडं आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकणार म्हणजे देऊन टाकणार शंभर टक्के. दादा तुम्ही या इकडं साईडला, असं पूर्ण गोऱ्यापासून असं पूर्ण फिरव.
तात्या भाऊ
या तात्या नावावर गेले वापस नाही.
हा या पुढे या. ते हाताची घडी सोडा, पॅक बांधेल जरा.
बर चौतीस ला नाही, बरं तेहतीस ला. बर किती रुपयाला घेता बोला बोनीस टायमाला? बर बोला, चला देऊन टाकणार.
हा तुम्ही
कमी मागणारच घेतो, किती कमी मागायचं रागणी बोनीच्या टायमाला. या वासराचा व्यवहार चालू आहे, या वासराचा व्यवहार चालू आहे. देणार म्हणजे देणार आणि व्यवहारच करणार, आपण नोट वापस देणार नाही. या वासराचा व्यवहार चालू आहे, देणार म्हणजे देणार शंभर टक्के, आपण नोट वापस देणार नाही. हा देणार शंभर टक्के.
फक्त टेप्यावर मागा.
कुठे आहे ती?
आहे तुमच्या मागाचे, तुमच्या मागच राहणार आहे.
या ना इकडे या ना. बोला बोला, माग नका राहू, पुढे राहा.
नाही नाही, तुमच्या मागच बरी आहे आम्ही,
पुढं नका तुमच्या, तुम्ही बरे पुढं.
हा तुमच्या मागच बरं आहे.
तुमच्या मागच बरी आहे.
असं आहे का?
हा
मग
बर बोला चला.
बोल ना मग.
चौघ जण सगळे आणि आपल्याला कोणतं गाव तुमचं?
कान मंडळ
काय म्हणतो?
कान मंडळाहून आले आहे. आपल्या नावावर वापस पाठवायचं नाही. या वासरा त्यांनी तेवीस हजाराला मागितलेला आहे.
तेवीस.
मागू द्या, किती कमी मागू द्या, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. आपण वापस पाठवणार नाही, शंभर टक्के देणार.
चोवीस.
चोवीस केले दादा त्यांनी, हळूहळू चोवीस केलेले.
हळूहळू नाही सर, जेवढे
सर. हा म्हणजे तुम्ही हा
बरं तीस ला
जेवढे कोके तेवढे मागून घेतले.
नाही नाही तीस नाही,
त्याच्यावर नाही अपेक्षा
नाही.
त्याच्यावर नाही नाही.
आहे का नाही?
ए विकास, अरे भांडा इकडे ये ना, इकडे.
नका त्याच्यावर
चोवीस ला आणि
हा
अपेक्षाच नाही काही.
सव्वीस ला,
त्याच्यावरही नाही म्हणजे
चोवीस ला आणि सव्वीस ला नाही मग.
मागू दे मागू दे, वापस नाही पाठवायचं. पंढरपूरची यात्रेचा माल आहे. हा या ड्रायव्हर साहेब पुढे या, या परवान इकडे डाव करा. इथं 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 उभे राहा तुम्ही. हातावर हात घ्या. चोवीस ला मागताय, तीस सांगितलेले, देणार. द्या हातावर हात घ्या आणि बोला माग व्यवस्थित
नाही
ते ना ते हजार
हा ते हजार ते
बोला. बोनीच्या टायमाला
अहो, साडेचार हजार भाडंच आहे आम्हाला ते काय.
नाही हो, कशाला साडेचार भाडा लागल.
मला नगाला तीन तीन हजार भाडं आलं.
हा ते आलं पण मग आम्हालाही मग लांबून यायचंय ना,
अरे मागणार येणार रे.
बोला बोनीच्या टायमाला व्यवस्थित देऊन टाकू.
आम्हाला तेवढ्यालाच पडत तीस
फक्त बोवणी आहे, बोवणी करून घ्यायची.
तुम्ही द्या आता, तुम्ही द्या आता.
त्या. हा तुम्ही
बोवणीच्या टायमाला गिरायकाला वापस नाही ला औषध.
नाही. नाही.
हा मारा आता.
तुम्ही सोडून देशाल बरं.
का
तुम्ही हालताच का गोरा जाणार आहे. दोन मिनिटं ऐकून घ्या, कान मंडळावाले ऐकून घ्या. तो घ्या वीसला सोडला तर तो वीसला घेता का?
नाही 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 नाही. हा सो हा
तर आपल्या शब्दाला एक मान ठेवा.
टाका. हा ठेव. नाही नाही ए, आता ते
नाही नाही म्हणू नका. वासरू अगोदर चेक करा. वासरू कुठं बट्टा वासरू ठेवायचं नाही.
यायला औषध कुठेच नाही.
अहो नाही ना, पण मग आता आम्हाला बी अं,
माझ्या नावावर आले ना वापस जाऊ नका, हे माझं म्हणणं आहे.
आम्ही बरोबर सांगितलं पण किती हजार वाढवले ते
माझ्या नावावर आले वापस जाऊ नका.
देऊ चल चल देऊ द्या ना.
किती?
किती बावीस मागितलं ना तुम्ही? चोवीसले.
हा
हा
चोवीस म्हणले ते.
चौतीस म्हणले ते.
उद्या ना, जाऊ द्या ना. हा
चालू आहे त्यांचं,
अरे मग ते त्याचं तुमचं तुमचं उद्या ना.
चालू आहे ना मग.
हा मग चालेल.
तुम्ही हलताच वासरू जाणार आहे. दोन मिनिटं ऐकता का?
काय काय करायचं गुलजार राव?
तुम्ही फक्त घ्या.
हा, फटाफट दोन शब्दात बोलायचो, एवढा टाइम नाही
हा ते
हा तुम्ही हातावर हात
लागत व्यवहाराला.
दाखवा
घ्या, कॅमेरा दाखवू नको.
आतापर्यंत चार व्यवहार झाले असतील.
अरे घ्या हो, तुमचा सात बारा नावाचा करतो
आला बघा. देऊ नका, देऊ नका. पटलं तर नाही म्हणून डायरेक्ट दाखवा, दाखवा. पटलं नाही म्हणून दाखवा तुमचं दाखवा तुमचं बी.
तसं टेन्शन घेऊ नका ना.
काही बोलायचं नाही.
पैसा
तुम्ही किती म्हणला नाही नाही एकोणतीसला नाही घ्यायचे.
एकोणतीस ला.
तुमचे चोवीस राहू द्या, तुमचे तीस राहू द्या. हे सव्वीस हजार वाचू द्यायचा द्यायचा सव्वीसला.
अरे तसं नाही,
अरे सकाळी दिला असता बाबा सव्वीस सत्तावीस ही वस्तू कुठे आहे? अरे कोणत्या मार्केटला नाही पिकत.
जाऊ द्या चला.
या इकडे या.
नाही जाऊ द्या आता नाही.
एक अंड्या खांड वाचुड्या बडा मोठे
वस्तू चांगली आहे, वस्तू
हा दे रे क्या,
पिकणार आहे.
वस्तूची कदर करा,
किती बोलले
ठीक है, लेके जाओ, रस्सी खोल दो.
वस्तूची कदर करा वस्तूची.
रस्ते बिन पैसे बी करतो.
बर चले
इथं बोलले नाही दादा.
वासरू घे रे इकडे पुढं.
मग अहो तेवढं काय
आराम नाही वासरा, आराम करू द्या फक्त दोन दिवस आणि मग वासरू बघा.
नाही आता एकही नका आणि दोनही करू नका.
नाही नोट नोट घेऊ थांब रे.
चोवीस हजारला मागताय का शेठ?
चोवीसला.
चोवीस हजाराला मागताय आपण, त्यांना सव्वीस हजार सांगून दिले आणि देणार आहे त्यांना.
बर, सव्वीस सांगितलेले. बरं बरं
वासरू देणार म्हणजे देणार शंभर टक्के,
पाहू शकता मित्रांनो, वासरू एकदम
बरोबर
वापस काही पाठवायचं नाही.
क्वालिटीचं वासरू आहे.
बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.